भडगाव तालुका हादरला, जमिनीच्या वाटणीतून भावाने केला भावाचा खून. भडगाव तालुक्यातील पिचर्डे येथे भावानेच भावाचा निघृण खून केल्याची घटना ऑगस्ट बारा रोजी उघडकीस आली आहे. पिचर्डे गावी विठ्ठल आनंदा पाटील वय एक्केचाळीस हे त्यांचे खळ्यात झोपलेले असताना त्यांचे डोक्यात कोणीतरी वार करून खून केलेला दिसत असल्याची माहिती भडगाव पोलीस स्टेशनला दिली. मयत विठ्ठल आनंदा पाटील हे पिचर्डे गावातील त्यांचे खळ्यात खाटीवर रक्तबंबाळ अवस्थेत पडलेले होते. त्यांचे डोक्यावर धारधार शस्त्राने वार केलेले दिसत होते. सदर ठिकाणी धारधार शस्त्राने वार करणारा आरोपी मिळून येईल असा कोणताही पुरावा दिसून येत नव्हता. तेव्हा गावातून माहिती घेऊन माहिती काढली असता मयत विठ्ठल आनंदा पाटील व त्यांचा मोठा भाऊ अभिमन आनंदा पाटील यांच्यात शेतीच्या वाटणीवरून वाद सुरू होता. मयत विठ्ठल आनंदा पाटील हे त्यांचे खळ्यात बकऱ्या बांधण्यासाठी तारजाळी बांधणार असल्याने त्यास मोठा भाऊ अभिमन आनंदा पाटील हा विरोध करत असल्याने त्यांच्यात खळ्यातच भांडण झाल्याचे समजून आले. सदर भांडणाचा राग पकडून हा खून झाल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. मयत विठ्ठल आनंदा पाटील यांचा मोठा भाऊ अभिमन आनंदा पाटील याचा गावात व त्यांचे घरी शोध घेतला असता ते त्यांचे घरी मिळून आले. तेव्हा त्यांचे घरात त्यांचे रक्ताचे भरलेले कपडे मिळून आल्याने त्यांना लागलीच पोलीस स्टेशनला आणून त्यास कसोशीने विचारपूस करून पोलिसी खाक्या दाखविताच त्यांनी त्यांचा लहान भाऊ विठ्ठल आनंदा पाटील यांचे डोक्यात कुऱ्हाडीने वार करून खून केल्याची कबुली दिल्याने सदरचा गुन्हा हा दोन तासाच्या आत उघडकीस आणला आहे. त्यावरून मयत विठ्ठल आनंदा पाटील यांची पत्नी रेखाबाई विठ्ठल पाटील यांचे फिर्यादीवरून भडगाव पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता दोन हजार चोवीस चे कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेश्वर खळ जळगाव, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर सो चाळीसगाव परिमंडळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख चाळीसगाव भाग यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, सहाय्यक फौजदार अनिल अहिरे, निलेश ब्राह्मणकार, मुकुंद परदेशी, पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण परदेशी, महेंद्र चव्हाण, सुनील राजपूत, संदीप सोनवणे, जितेंद्र राजपूत, संभाजी पाटील, चालक होमगार्ड प्रदीप सुभाष पाटील यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे करीत आहेत. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.